शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करतो शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. शिवरायांनी 1645मध्ये मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्या काळी ज्यांचे किल्ले त्यांचे राज्य हे वाक्य सार्थ ठरवत शिवरायांनी तोरणा किल्ला प्रथम जिंकला. प्रथम जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. नंतर कोंढाणा, पुरंदर, राजगड, रायगड, प्रतापगड असे किल्ले जिंकले. निजामशहा, आदिलशहा, मोगल बादशहा या तिन्ही सत्तांशी लढा देत मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शेवटी मी एवढेच म्हणेन की आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा.